श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, या तीन राशीच्या लोकांना भरपूर होणार आहे फायदा. तर चला आपण कोणत्या आहेत त्या राशी बघूया. ऑक्टोबर महिन्यात शनी आणि शुक्र एकमेकांसमोर येणार आहेत, त्यामुळे प्रतियुती योग तयार होईल. एकमेकांवर दृष्टी पडल्यामुळे काही राशीच्या लोकांना खास फायदा मिळू शकतो. चला तर आपण बघूया कोणत्या आहेत त्या राशी. अकरा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी चार वाजून अडतीस मिनिटांनी शनी आणि शुक्र एकमेकांपासून एकशे ऐंशी अंशावर असतील, त्यामुळे प्रतियुती योग तयार होईल. त्यावेळी शनी मीन राशीत वक्री असतील आणि शुक्र कन्या राशीत वक्री असतील. शनी आणि शुक्र मित्र असल्यामुळे काही राशीच्या लोकांच्या जीवनावर चांगला परिणाम दिसून येणार आहे. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी शनी शुक्र प्रतियुती योग खूपच शुभ ठरणार आहे. या काळात विशेष लाभ होण्याची शक्यता आहे आणि जीवनातील नकारात्मक गोष्टी कमी होतील. घरगुती वातावरण आनंदी राहील आणि अनावश्यक खर्च कमी होईल. भविष्यासाठी पैसे साठवण्यातही यश मिळेल. शिक्षणाच्या क्षेत्रात प्रगतीची संधी मिळेल आणि जीवनात आनंद येईल. परदेशाशी संबंधित कामामध्ये चांगले परिणाम मिळू शकतात आणि परदेशात नोकरीचे स्वप्न पूर्ण होणार आहे. दुसरी रास आहे वृषभ राशी. या राशीच्या लोकांसाठी शुक्र शनीच्या संयोगातून तयार झालेला प्रतियुती योग खूप फायदेशीर ठरू शकतो. शनीची दृष्टी देखील त्यांच्या मित्र ग्रह शुक्रावर आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांचे खूप दिवसापासून थांबलेले काम पुन्हा सुरू होऊ शकते. वृषभ राशीच्या लोकांना करिअरमध्ये मोठा फायदा होण्याची चिन्हे दिसत आहेत. अडकलेले काम पूर्ण होतील आणि धनसंपत्ती वाढेल. जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर या काळात यश मिळू शकते. तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळू शकते. शनीच्या कृपेने जीवनाच्या सर्व क्षेत्रात प्रगती होईल. घरगुती जीवन आनंदी राहील आणि आरोग्यही सुधारेल. तिसरी रास आहे मीन राशी. या राशीच्या लोकांच्या जीवनात शनी शुक्र प्रतियुती योग खूप चांगला परिणाम करू शकतो. या राशीच्या लग्न स्वभावात शनी विराजमान होणार आहे. शनीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे, पण शनी वक्री असल्यामुळे नकारात्मक परिणाम खूप कमी होतात. त्यामुळे शुक्र शनीच्या संयोगातून तयार झालेला प्रतियुती योग हा राशीच्या लोकांसाठी प्रतिकूल अनुकूल ठरू शकतो. या लोकांना जीवनाच्या विविध क्षेत्रात विशेष यश मिळण्याची शक्यता आहे. खूप दिवसापासून चालत आलेली गंभीर समस्या सुटू शकते. तुम्ही शारीरिक आणि मानसिक रूपाने उत्साही राहाल. मनात सकारात्मक आणि आनंद मिळेल. तरीही कोणतेही काम घाईघाईत करू नका, कारण घाई गडबडीत केलेले काम चुकू शकते. समाजात तुमची प्रतिष्ठा आणि मान सन्मान वाढण्याची शक्यता खूप जास्त आहे. धन्यवाद.